पालकमंत्री चंद्रकांत पाटील सांगली यांनी घेतला सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीचा आढावा. चंद्रकांत पाटील, मंत्री उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे भेट दिली. या भेटीवेळी त्यांनी पोलीस अधीक्षक सांगली, अपर पोलीस अधीक्षक सांगली, पोलीस उपअधीक्षक, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्याबाबत माहिती घेतली. या बैठकीदरम्यान पोलीस अधीक्षक सांगली, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील तीस कोटी एम डी ड्रग्ज कारवाईबाबत पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन करून सदर कारवाईकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Tingre, Nagesh Kharat व स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू तर सी एस आर माध्यमातून करू, पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेचा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.